बातमी बीडमधून आहे. तीन वर्षांपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अतिवृष्टीचं अनुदान दोन वेळा जमा झालं. तीन वर्षांपूर्वी चुकीने पडलेल्या अनुदानाची प्रशासनाकडून आता सक्त वसुली सुरू करण्यात आली आहे. पैसे न भरणाऱ्या शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर बोजा चढवला जाणार आहे. पैसे भरावेच लागेल, अन्यथा सातबाऱ्यावर बोजा टाकू, तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी ही माहिती दिली आहे.
बीड जिल्ह्यात सन दोन हजार बावीस मध्ये अतिवृष्टी झाली आणि या अतिवृष्टीनं प्रचंड मोठ्या प्रमाणात शेती पिकांचं नुकसान झालं. यानंतर प्रशासनाने पंचनामे केले आणि दोन हजार तेवीस मध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर हे अनुदान अदा करण्यात आलं. मात्र हे अनुदान देत असताना काही शेतकऱ्यांना डबल अनुदान पडलं आणि ते अनुदान खर्च केल्याच्या नंतर आता तब्बल दोन तीन वर्षाच्या नंतर प्रशासनाकडून सक्त वसुली करण्यात येते.
गावामध्ये दोन हजार बावीसचं अनुदान जे खात्यावर जमा झालं तर दोन हजार तेवीस मध्ये झालं, ते त्यात अठ्ठ्याऐंशी लोकांना आमच्या गावातील अ, डब दुबार अनुदान आलेलं आहे आणि प्रशासनामार्फत आता सध्या त्यांना नोटीस बजावण्यात येत आहे की सात बारावर बोजा टाकण्यात येईल, नाहीतर अनुदान दुबार भरावे लागेल.
नाही, मी त्यांचे पैसे परत केले, कारण मला त्यांनी सांगितलं होतं की बाबा तुम्ही जर ते पैसे नाही भरले, तुम्हाला जे दररोज दुबार अनुदान आले ते पैसे जर तुम्ही परत नाही भरले तर तुमच्या सातबारावरती बोजा टाकण्यात येईल आणि जर बोजा टाकला तर ते आम्हाला पीक कर्ज ते वगैरे भेटत नाही, कारण पीक कर्ज आम्हाला कसं गरजेचं असतंय की पेरणीच्या टायमिंगला आम्हाला पैशाची गरज असते.
तात्काळ का भरलं सोनं गहाण ठेवून?
सोनं हे आम्हाला सोनं गहाण ठेवून म्हणजे आम्हाला पुढचे कार्यक्रम करता येत नव्हता ना, ते आम्हाला हे पैसे भरल्याशिवाय आम्हाला पुढचं पण हे अनुदान मिळत नव्हतं ना, त्याच्यामुळे आम्ही हे सोनं गहाण ठेवून हे बँकेत टाकले.
मात्र शेतकऱ्यांनी आता यासाठी वेळ देण्याची सुद्धा मागणी केलेली आहे.